Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी आज आहे शुक्रवार आणि आज जातोय गावाला. अचानक प्लॅन झाला आहे गावाला जायचा. सुट्टी पण होती मस्तपैकी कॉलेजला. पहिले तुम्ही आधीचा व्लॉग बघितला असेल, अचानक सुट्टी भेटली त्याला, तिथपासून सुट्टी भेटली ती अजूनपर्यंत सुट्टीच आहे. बहुतेक आता पेपरलाच जायला लागतं आहे असं वाटतंय, बघू आता. बाकी मित्रांनो, आपण एक नवीन कीबोर्ड घेतला आहे, तुम्हाला दाखवला नसेल. दोन तीन दिवसापासून व्लॉग येत नव्हतं, त्याचं काही कारण आहे, जरा मोबाईलचा पण प्रॉब्लेम झालेला, तर सॉरी जरा लेट झाला असेल तर व्लॉग. बाकी हा नवीन कीबोर्ड घेतला आहे, दाखवतो तुम्हाला. तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, थोडा भारी कीबोर्ड आहे आपला, जवळजवळ पी टी एटी आहे, पाहू शकता मॉडेल नंबर. जवळजवळ हा नाईन्टीन एटीमधला आहे काहीतरी, नाईन्टीन एटीमध्ये डिस्कंटिन्यू झाला आहे, तिथपासून हा कीबोर्ड आहे, विचार करा. बाकी मित्रांनो तुम्ही पाहू शकता ह्याच्यात खूप काय काय आहे. ह्याच्यात आपले र रिदम आहेत, हे आपलं काही कामाचं नाही, आपण काय वाजवत नाही, आपल्याला ह्याच्याशी संबंध, ह्याच्याशी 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 आणि कीबोर्ड कीशी संबंध आहे, बाकी नाही. हे पण कधी कधीच वाजवतो. आणि ह्याच्यात जवळजवळ तुम्हाला आठ ट्यून भेटतात, पियानोची, हार्पिस्कॉटची, organ, violin, flute, clarinet, trumpet, celesta अशा खूप भेटतात तुम्हाला. जवळजवळ खूप मस्त आहे कीबोर्ड हा. आणि इथे रोमसुद्धा आहे, पण हा काही जास्त चालत नाही, असाच लावून ठेवला फक्त, इथून आपण काढू शकतो. बाकी आता असंच ठेवलं आहे, काढायला गेलो तर खूप टाईम लागतो. नाही, खूप एकदम मस्त कीबोर्ड आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला माहितीच असेल आता हा कीबोर्ड खूप फेमस आहे, जे बँजो वाजवतात त्यांना माहितीच असेल हा कीबोर्ड म्हणजे खूप म्हणजे रेअर आहे. शक्यतो हा पी टी भेटत नाही कुठे, मला पण भेटला आहे, तो पण जवळजवळ महागच भेटला आहे जवळजवळ. आता बघूया याच्या ट्यून कशा आहेत, आपल्याला जायचं आहे पण गावाला, तोपर्यंत बघू जरा. मित्रांनो इथे इथून ऑन होतं एकदम मस्तपैकी, आवाज वगैरे येतो इथून. तुम्ही म्हणजे बघू शकता केवढा आवाज पाहिजे आपल्याला, आवाज पण मस्त येतो. लाईट्स लाईट्स वगैरे भेटतात इथे. एक गाणं गाणं वाजवून दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो तुम्ही बघितलाच असेल, खूप मस्त असा वाजतोय. बाकी ह्याचे सगळे बटन्स वगैरे फुल चालत आहेत. कॅशो म्हणजे फुल एकदम फुल एकदम वर्किंग कंडिशनमध्ये आहे. बाकी सगळं आहे, खूप मस्त आहे. मला तर आवडला म्हणून मी घेतला. जवळजवळ आता ह्याची कुठे रिपेअरिंग पण होत नाही, तरी पण घेतला. असं अशा वस्तू कुठे भेटत नाहीत आणि पुढे भे बघायला पण भेटणार नाहीत, म्हणून एक घेतला पीस, खूप चांगला पडला. बाकी याचा कलर कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाकी आपला एस ए फॉर्टी वन याचा पण थोडं काम करायचं आहे, एक दोन बटन चालत नाहीत, ते पण करायचे आहे आता. बघू आता गावावरनं आल्यावरच करून टाकूया सगळं. बाकी आता जरा मस्तपैकी जरा थोडंसं जेवून घेतो, कारण की तिकडे काय एवढं खायला भेटणार नाही, भेटून भेटून चिक्की चाय वगैरेच भेटणार. त्यापेक्षा विचार केला डायरेक्ट घरी जेवतो मस्तपैकी. आणि भरपूर दिवसांपासून व्लॉग येत नव्हते, कारण जरा मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे काहीच करू शकलो नाही. त्यामुळे खूप म्हणजे प्रॉब्लेम आले जवळजवळ, खूप म्हणजे खूप काय बोलू तुम्हाला, एकदम थोडा मोबाईलचा नेटवर्कचा पण सीन झालेला, त्यामुळे व्हिडिओ अपलोड होत नव्हते आणि खूप टाईम लागतो आहे. आता बघूया गावाला गेलो तिकडे तर नेटवर्क फुलच असतो, बघूया आता तिकडे तर फु फुल म्हणजे फाय जीला फुल असतो. मित्रांनो आता जेवायला घेतलं आहे भाकरी आणि आपलं चिकन घेतलं आहे मस्तपैकी, खातो वगैरे मस्तपैकी आणि आता भेटतो. चला मग मित्रांनो खाऊनच भेटतो, खूप भूक लागलेली आहे. मित्रांनो जेवण वगैरे मस्तपैकी झालं आहे आता, आणि आता मी एकटाच चाललो आहे जवळजवळ गावाला. पप्पा पाठवून येणार आहेत, म्हणजे उद्या नाही तर परवा येतील, मम्मी थांबणार आहे. बाकी आता बघूया, फोन आता अजून आला नाही, बघू जाऊ. आणि मित्रांनो बस फुल असल्याने आपल्याला कॅबिनच्या वर आहे का, कॅबिनमध्ये आहे काहीतरी तिकीट, ड्रायव्हरच्या वर वर काहीतरी स्लीपरसारखं असतं ना झोपायला, तिथे वाटतं आहे काहीतरी. बघू आता कुठे भेटतंय झोपायला. झोपायला म्हणजे बसायला, बसायला भेटलं तरी बस झालं, गावाला पोचायचं आहे काय पण करून मस्तपैकी.
आणि गावाला हळद आहे परवा आपल्या दर्शनदादाची. बाकी लग्नासाठी जातोय, खूप मजा येणार आहे. कॉलेजला पण सुट्टी आहे, क्रिसमसची पण आता सुट्टी भेटेल एक दोन दिवसात मस्तपैकी, एक हफ्ता. डायरेक्ट आता पेपरलाच जाईन. तसा अभ्यास वगैरे झाला आहे पूर्ण, बघू आता. बाकी मित्रांनो इथे जियाने मस्तपैकी बनवलं आहे, पाहू शकता. ग म गणपतीचं मंदिर असं फुल बनवलं आहे. ते पझलने असं ते सगळं पूर्ण असं मंदिरसारखं केलं नाही. हे सगळं हळदी कुंकू खूप काय काय आतमध्ये पैसेसुद्धा आहेत. खूप छान असं दिसतंय. मित्रांनो डायरेक्ट आता गाडीतच बसलो आहे. एवढं काय मध्ये शूटिंग करायला भेटलं नाही, जरा घाई घाई होती. सगळं सामान ठेवलं आहे, फक्त कॅश वगैरे ठेवलं आहे. बाकी बघू आता. आत्ताच सुटली गाडी, स्लीपर आहे आपली. बघू आता ड्रायव्हरच्या वरची सीट भेटेल बहुतेक, बघूया आता. आता बघूया प्रवास कसा होतो, एकदम तसं चांगलंच आहे. बाकी पप मम्मी पप्पांनी खायला पण दिलं आहे, पाहू शकता. चॉकोलेट काय कुरकुरे खूप काय काय दिलं आहे, बघूया आता खाऊन. सगळं रात्रभर खातच बसायचं आहे. बाकी आता बघू सकाळी किती वाजता पोहोचू, शक्यतो लवकरच पोहोचू, बघूया आता. मित्रांनो आता आपल्याला प्रवासामध्ये आत्ता भेटलेली आहे आणि बाबू भेटलेला आहे. काय आज तू अचानक कसे म्हणजे गावाला कसं जाणं झालं?
हाय हाय हाय, आम्ही चाललो गावाला लग्नाला.
लग्नाला जातात गावाला, खूप आता मजा येते प्रवासाला. हाय कर बाबू, हाय कर, हाय हाय कर, हाय बोल बोल,
हाय हाय कर.
हाय कर, हाय. आणि आपल्याला बाबा भेटलेले आहेत. काय बाबा अचानक कसा तुमचा बाबा नाही आहेत गावाला, बाबा जोगेश्वरीलाच उतरणार आहेत.
हाय. तिकडे जाणार आहे.
मला वाटलं बाबा पण गावाला जाणार आहेत, पण बाबा जोगेश्वरीलाच उतरणार आहेत. आणि तुम्ही वसायला कसे आलात पण?
बसायला मी इकडे राहतो, माझी आहे माझी.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर बरोबर बरोबर.
हा,
काय मग बाकी बरे आहेत ना?
एकदम मजेत.
मला वाटलं तुम्ही पण येताय की काय गावाला.
नाही.
मित्रांनो आता गाडी हॉटेलला थांबले आणि जवळजवळ रात्रीचे वाजते साडेबारा, त्याच दरम्यान बरोबर आणणार. बरं आहे, खूप प्रवास खूप चांगला होतो आहे. बाकी तुम्ही व्हिडिओ बघतच असाल, ते भारी बनते.
मित्रांनो, फायनली पोचलोय गावाला. खूप थंडीसुद्धा वाजते आणि धुकं खूप आहेत.
चाललोय घरी, चाललोय घरी आता.
आता जरा नाईट आहे म्हणून तुम्हाला कसं दाखवू, एवढं धुकं आहे ना, मला बोलायला पण जमत नाही, एवढी धुकं आहेत आणि थंडी पण आहेत खूप खूप.
नाईट कुठे? सकाळचे साडे.
आणि मित्रांनो, सकाळचे साडेसहा वाजता आहेत आणि मी घरी जातोय. काका आलाय आपला घ्यायला, आपला बघितलाच असेल याला. बाकी खूप थंडी वाजते. बाकी आजचा व्लॉग आहे इथेच एंड करूया, सॉरी कालचा व्लॉग. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, थंडी खूप वाजते. चला मग मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.